सातारा तालुक्यातील भरतगाव वाडीच्या हद्दीत पी व्ही सी पाईपचा कच्चा माल घेऊन जाणारा मालट्रक महामार्गावर झाला पलटी. या अपघातामध्ये मालट्रक चालक थोडक्यात बचावला. कराड तालुक्यातील उमरजच्या मंगलाताई जगताप या महाविद्यालयात आता मुलांनाही मिळणार या महाविद्यालयात प्रवेश. मराठी अभिनेत्री आणि निर्माती श्वेता शिंदेच्या घरी दरोडा पडल्याची घटना सातारा शहरात घडली. या चोरीच्या घटनेत चोरटा सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद. पोलिसांकडून चोरट्याचा शोध सुरू. घरातील सोन्याच्या दागिन्यांवर व रोख रक्कमवर चोरट्यांनी मारला डल्ला. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाईंच्या हस्ते सायबर कॉमिक बुकचे करण्यात आले अनावरण. पाटण तालुक्यात उन्हाची तीव्रता वाढली असल्याने दुपारच्या सुमारास रस्ते दिसत आहेत सामसूम. सातारा शहरात खासदार उदयनराजे भोसले यांना सत्तेचाळीस हजार पाचशे दहा तर आमदार शशिकांत शिंदे यांना पंचवीस हजार नऊशे शहाण्णव मते मिळाली. सातारा शहरात खासदार उदयनराजे भोसले यांना एकवीस हजार पाचशे चौदा मताचे लीड मिळाले. जावली तालुक्यात आमदार शशिकांत शिंदे यांना खासदार उदयनराजे भोसले यांच्यापेक्षा मिळाली जास्त मते. जावलीकरांनी भूमिपुत्र आमदार शशिकांत शिंदे यांच्या पदरात झुकते माप टाकले. अतिवृष्टी, पूरपरिस्थिती आदी नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी पाटण तालुक्यात आपत्ती व्यवस्थापन समितीकडून स्थानिकांना व टीमला बोट चालवण्याबाबत प्रशिक्षण देण्यात आले. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यात पशुसंवर्धन विभागाकडून लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात आली आहे. नागरिकांनी साठवलेल्या पाण्यामुळे उद्भवलेल्या मलेरिया व डेंग्यू आजाराला प्रतिबंध घालण्यासाठी कोरेगाव शहर व परिसरात विशेष शोध मोहीम राबवली गेली. कोरेगाव तालुक्यातील सोळशी येथील सोळा शिवलिंगी श्री शनैश्चर देवस्थान परिसरात शनिदेवाच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी. कराड येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील विश्वजित विलासराव देसाई यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगातून महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारीपदी झाली निवड. या निमित्ताने अनेक ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार केला.
एक जून ते पंधरा जून या कालावधीत कृषी विभागातर्फे पंधरवडा मोहीम सुरू. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करून योजनेत सहभाग नोंदवावा, जिल्हा कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांचे आवाहन. खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथे अवकाळी पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान. मात्र उष्णतेने हैराण झालेल्या नागरिकांना मिळाला दिलासा. कराड तालुक्यातील कोपर्डे हवेली येथील अमोल बाळासाहेब चव्हाण यांची कराड तालुका तलाठी संघाच्या अध्यक्षपदी झाली निवड. सह्याद्री साखर कारखान्याचे संचालक जसराज पाटील यांच्या हस्ते पुष्प देऊन करण्यात आले अभिनंदन. माण तालुक्यात अनेक ठिकाणी रस्त्यानजीक असलेले ट्रान्सफॉर्मर खालील डीपी बॉक्स धोकादायक अवस्थेत. पावसाळ्यात उघड्या डीपी बॉक्सचा नागरिकांना व जनावरांना धोका. कोरेगाव तालुक्यातील पिंपळवडी बुद्रुक येथे वादळी वाऱ्यासह पावसाने परिसराला झोडपून काढले. खंडाळा शहरातील कचऱ्याची समस्या गंभीर झाली असून कचऱ्याच्या समस्यांना नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. याचा निषेध म्हणून नगरपंचायतीचे विरोधी पक्षनेते योगेश गावडे आक्रमक होत नगरपंचायतीच्या कार्यालयातच कचरा ओतला. यामुळे नगरपंचायती कार्यालयात एकच खळबळ उडाली. कराड तालुक्यातील उंब्रज परिसरातील मसूर विभागाला सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपले. कराड तालुक्यातील शामगाव येथे सोसाट्याच्या वाऱ्याने सोलर पॅनल रस्त्यावर तुटून पडल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. माण खटावमध्ये कमळाचीच सरशी. माण खटाव मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तेवीस हजार चारशे पंच्याऐंशी मताधिक्य मिळाले. सातारा जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस दाखल. दुष्काळी खटाव माण तालुक्यात अनेक ठिकाणी दमदार पाऊस. मुसळधार पावसामुळे शेतात पाणी साचले. पाटण तालुक्यातील मल्हारपेठला मुसळधार पावसाने झोडपून काढले. अचानक आलेल्या पावसामुळे आठवडी बाजारात विक्रेते आणि ग्राहकांची तारांबळ उडाली. सातारा जिल्हा परिषदच्या कृषी विभागाच्या वतीने यावर्षीही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामात अनुदानावर बियाणे मिळणार. सातारा कोरेगाव रस्त्यावर खावली येथे चार्जिंगला लावलेला मोबाईल घेऊन रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एका वृद्धाचा मृत्यू.
सातारा शहरात तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा. आधार कार्ड संदर्भात महत्त्वाची माहिती. बालकाचे पाच वर्षानंतर तर मोठ्यांचे दहा वर्षानंतर आधार कार्ड अपडेट करणे अनिवार्य. सातारा जिल्ह्याचे खासदार उदयनराजे भोसले यांना केंद्रात मोठी जबाबदारी मिळणार, हालचालींना आला वेग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खासदार उदयनराजे भोसले यांनी दिल्या शुभेच्छा.